भारताच्या संरक्षणाची जबाबदारी पार पाडणाऱ्या सैनिकांच्या विकासाची जबाबदारी पार पाडणं आमचं प्रथम कर्तव्य आहे. सैनिक टाकळी टाकळीवाडी परिसरातील अनेक सैनिक देशाचे रक्षण करतायत. अनेक जण युद्धात मोठी जबाबदारी पार पाडत असून या सैनिकांनी देशासाठी दिलेले योगदान हे शब्दात न सांगण्यासारखं आहे. यापुढेही सैनिकांच्या विकासासाठी लागेल तेवढा निधी दिला जाईल, असं प्रतिपादन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलं. टाकळीवाडी येथे स्थानिक आमदार विकास योजनेअंतर्गत 20 लाख रुपयांच्या सैनिक हॉलचा पायाभरणी शुभारंभ आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी ते बोलत होते. सैनिक हॉलसाठी निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल आजी माजी सैनिकांच्या वतीनं डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पुढे बोलताना आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर म्हणाले, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या माध्यमातून शिरोळ तालुक्याचा विकास साधला जातोय. शिरोळ तालुक्याचे नाव देशाच्या कानाकोपऱ्यात नेणारे आणि देशाच्या संरक्षणाची जबाबदारी पार पाडणारे जवान टाकळीवाडी सैनिक टाकळीत आहेत. सैनिकांच्या विकासासाठी शासनाच्या वतीनं विविध उपक्रम राबवले जात आहेत. याच माध्यमातून सैनिकांच्या सोयीसाठी स्थानिक विकास योजनेअंतर्गत सैनिक हॉलसाठी 20 लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे. या हॉलचं काम लवकरच पूर्ण करण्यात येईल. याचबरोबर आजी माजी सैनिकांच्या विकासासाठी यापुढेही विविध उपक्रम राबवून त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न केले जातील, असं सांगितलं. यावेळी सुरेश बदामे, कोल्हापूर जिल्हा सैनिक फेडरेशनचे अध्यक्ष संजय माने, रमेश निर्मळे, संस्थापक अध्यक्ष व सर्व पदाधिकारी, सैनिक वेलफेअर असोसिएशन टाकळीवाडीचे सरपंच, उपसरपंच, सर्व पदाधिकारी, परिवर्तन आघाडीचे सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ, दत्तवाड, दानवाड, कुरुंदवाड व शिरोळ तालुक्यातील सर्व गावचे माजी सैनिक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.